C MARATHI, चर्चाही होणारच.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची पुण्यतिथी कोल्हापूर जिल्ह्यातील विविध ठिकाणी धनगर समाज बांधवांच्या वतीनं मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं साजरी करण्यात आली. याप्रसंगी विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्ह्यातील करवीर, हातकणंगले, शाहूवाडी, गडहिंग्लज आणि चंदगड तालुक्यात समाज बांधवांनी एकत्र येत मिरवणुका, कीर्तन, भजन, वक्तृत्व स्पर्धा आणि रक्तदान शिबिरांचं आयोजन केलं. काही ठिकाणी अहिल्यादेवींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमांना स्थानिक नेते, समाजप्रमुख आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी बोलताना समाजातील नेत्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जीवन कार्याचा गौरव केला. त्यांच्या न्यायप्रिय, धर्मशील आणि लोकहितवादी कार्याची आठवण करून देत समाजाला एकत्र येण्याचं आणि शिक्षण, संघटन व स्वावलंबन यावर भर देण्याचं आवाहन करण्यात आलं. कार्यक्रमाचं आयोजन करताना तरुण मंडळांनी पुढाकार घेतल्याचं विशेष उल्लेखनीय ठरलं. महिलांनीही सहभाग घेऊन सांस्कृतिक कार्यक्रमांची रंगत वाढवली. काही ठिकाणी समाजहितासाठी विविध उपक्रम राबवण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा आदर्श समाजात टिकवून ठेवण्यासाठी आणि नव्या पिढीला त्यांचं कार्य माहीत व्हावं यासाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही जयंती अत्यंत प्रेरणादायी वातावरणात पार पडली. विनोद शिंगे, कुंभोज.